मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग तीन. आसू अन हसू. मेघा तिच्या कॉम्प्लेक्सच्या लिफ्टमध्ये शिरली. अधीरतेने विसाव्या मजल्यावर लिफ्ट पोहोचण्याची वाट बघत. संथ मंद लिफ्ट बऱ्याच मजल्यावर थांबली. काही ओळखीचे चेहरे चढले उतरले. तिच्या हातातील ट्रॉफीकडे कुतूहलाने बघत. ओळख का अनोळखी या मापदंडावर समोरच्या व्यक्तीला तोलून तीही मंदस्मित देत होती. प्रदीर्घ काळ लिफ्टमध्येच आहोत असे वाटत होते. अजून किती वेळ अशी अस्वस्थता. आणि शेवटी एकदाची लिफ्ट विसाव्या मजल्यावर पोहोचली आणि दार उघडले. ती मेघाच्या समोर उभी होती, हात पसरून, चेहऱ्यावर हजार वॅटचे हसू आणि डोळ्यात ओसंडून वाहणारा आनंद. धावत येऊन तिने मेघाला घट्ट मिठी मारली, गालावर ओठ टेकवले अन ओरडली, "Mamma, I am proud of you." मेघाच्या हातातून ट्रॉफी घेऊन तीराच्या गतीने घरात शिरली. हिप हिप हुर्रे अन मम्माच्या नावाचा जयघोष करीत. मेघा तिच्या आनंदाच्या गाठोड्याकडे बघत दारातच उभी. गाठोडे आता बरेच मोठे झालेले, हातात न मावणारे, स्वतःच्या पायांनी घरभर धावणारे. तिची दहा वर्षाची लेक आर्या. आर्याने घराच्या तीनही बेडरूम, किचन, बाल्कनी आणि लिव्हिंग रूम तिच्या आनंदाने दुमदुमून सोडले होते. ट्रॉफी हातात घेऊन तिचे हिप हिप हुर्रे करत धावणे सुरूच होते, तिच्या मम्माच्या यशाचा आनंद भरभरून साजरा करत. मेघा घरात आली. समोर बाबांना पाहून खाली वाकून नमस्कार केला. पाणावलेल्या डोळ्यांनी बाबांनी तिला आशीर्वाद दिला. मेघा बेटा, आज तुझा बाबा असल्याचा खूप अभिमान वाटत आहे. माझ्या मस्तकावर जो मेघारूपी मुकुट मी मिरवतो त्यात तू आज मानाचा तुरा रोवला आहेस. आता मी सगळ्यांना कॉलर ताठ करून सांगणार, मी vice president of the year Megha जोशीचा बाबा आहे. तिचाही गळा दाटून आला. एकेकाळी नॅशनल बँकेत जनरल मॅनेजर पदावरून निवृत्त झालेले तिचे बाबा आज तिच्या या यशाने भारावून गेलेले. प्रत्येक पालकांचे स्वप्न असते की त्यांना त्यांच्या मुलांच्या नावाने ओळखले जावे. नितीन जोशींचे ते स्वप्न आज पूर्ण झालेले. डोळ्यात आनंदाश्रू.
माणूस पण अजब आहे ना. दुःखात तर अश्रू सांडतोच, पण अति आनंदही अश्रूंनीच साजरा होतो. अरे देवा, हे काय करताय मिस्टर जोशी? अहो, एवढे मोठे यश संपादन केले आहे तिने आणि तुम्ही तिला रडवत आहात. पुरे आता अश्रू. तिची आई देवघरातून आरतीचे ताट घेऊनच आल्या. तिला प्रेमाने ओवाळले अन नाही म्हणता म्हणता त्यांच्याही डोळ्यात पाणी तरळलेच. शेवटी आईचेच काळीज ते. मेघा, अगं काय हे, एवढा मोठा समारंभ, तुला अवॉर्ड मिळाले आणि तू साडी नेसून गेलीस. अगं तू व्हाईस प्रेसिडेंट आहेस, जरा बिझनेस सूट तरी घालायचा, इतकी छान दिसली असतीस त्यात. तिला आपादमस्तक न्याहाळत नापसंती व्यक्त करणारी आई. आई व्हाईस प्रेसिडेंट हे पद असे काही उच्चारते की एकदम भारताचे किंवा अमेरिकेचे उपराष्ट्रपतीपद असावे असे तिला वाटते. मेघाला तर हसूच फुटले. का बरं प्रत्येक आई आपले लेकरू सुंदर दिसावे यासाठी धडपडत असते? मग ते लेकरू एक यशस्वी उद्योजिका असली तरी? आई ही आईच असते. तिचीही काही निराळी नव्हती. आई, अगं मी S W C and company या कन्सल्टन्सी फर्मची व्हाईस प्रेसिडेंट आहे, कुठल्या देशाची नाही. खुदकन हसलीच. ते काहीही असू दे, अवॉर्ड तर तुला मिळाले ना, सो you R best. उगाच असे एवढे मोठे इंडस्ट्री अवॉर्ड्स कुणालाही मिळत नाहीत, आणि म्हणूनच त्या पदाला शोभेल अशी वेशभूषा नको का? त्या पदाचा प्रभाव तर पडला पाहिजे. आईचे स्पष्टीकरण. आई, आपण ते नंतर ठरवू, आता ना मला खूप भूक लागली आहे. मी पार्टी सोडून धावत पळत आले तुमच्या सगळ्यांसाठी. प्लीज जेवूया ना. तिने नेहमीप्रमाणे आईकडे हट्ट केला. आईचे पोशाख या विषयावरील लेक्चर सुरू होण्यापूर्वी तिचे लक्ष दुसरीकडे वळवणे जरुरी होते. तिने ते काम शिताफीने केले. हो हो, मला सगळे समजते बरे मेघा, तू कसा विषय टाळते ते. आईचे बारीक झालेले डोळे. तिने आईकडे बघून जीभ चावली आणि बाबांकडे हताश नजरेने पाहिले. प्लीज बाबा, मला सोडवा आईच्या तावडीतून, असे डोळ्यांनीच सांगत. बाबा सोफ्यावर बसून आई आणि लेकीची तुतुमॅमे बघत होते. हे काही नवीन नव्हते. मेघाचा पोशाख, मेघाच्या वेळी अवेळी खाण्याच्या सवयी, मेघाचे ऑफिसचे काम, मेघाचे अतिव्यस्त जीवन, मेघा माझे अजिबात ऐकत नाही, हे तुतुमेमेचे नेहमीचेच विषय होते. बाबांची तर आता ही वाक्यही तोंडपाठ झालेली.
बाबा, फोटो पहा ना, आई तू पण बघ, असे म्हणत व्हॉट्सॲपवर आलेले फोटो धडाधड बाबांकडे फॉरवर्ड केले. तेवढेच आईला अजून दहा मिनिटे गुंतवून ठेवता येईल. पण हे करून अजून एका मिनी लेक्चरचा श्री गणेशा होणार आहे हे तिला यावेळी जाणवले नाही. आर्या आता आजोबांच्या शेजारी बसलेली. मोबाईलवर दोघेही समारंभाचे व्हिडिओ आणि फोटो बघत होते. आई पण त्यांना सामील झाली. ती ऑफिस फोनवर येणारे शुभेच्छांचे मेसेज आणि कॉलला उत्तर देण्यात व्यस्त झाली. मम्मा, किती मस्त आहे हे सगळे, किती मोठा बँक्वेट हॉल, एवढे सारे लोक. मम्मा, नेक्स्ट टाइम मी पण येणार हा तुझ्यासोबत, मला पण सगळे बघायचे आणि गुप्ता आजोबांना पण भेटायचे आणि अक्षय अंकलना पण. आर्याचा हट्ट. आर्याने परस्पर गुप्ता सरांना आजोबा करून टाकलेले ऐकून मेघा गालातच हसली. तो पूरब काही लग्नासाठी मुलगी पसंत करीत नाही आणि ही खुशाल त्यांना आजोबा करून मोकळी. हो, पण मी गुप्ता सरांची लेक तर आर्या नातच नाही का? ओके बच्चा, पुढच्या वेळी तुला पण घेऊन जाईन हां. असंही माझ्या ऑफिस टीमला तुला भेटायचेच आहे. आपण एक काम करूया, आता परीक्षा संपली की सुट्टी असेल ना, मग एक दिवस माझ्या ऑफिसमध्ये ये, मम्मा कशी काम करते ते बघायला. तिने सुट्टीचे प्लॅनिंग करून ठेवलेले. माझी मम्मा तर खूप स्ट्रिक्ट बॉस आहे, मला माहिती आहे ना, मी ऐकते ना तू घरून कॉल करून सगळ्यांना कशी ओरडते ते. Finish presentation fast, no silly mistakes in reports please, just like our science teacher Miss Malini. Arya हसत हसत मम्माची नक्कल करत होती. मग माझ्या ऑफिसमध्ये पण तुमच्या शाळेच्या स्टुडंट्ससारखे थोडे मस्तीखोर, थोडेसे आळशी मेंबर्स आहेत, त्यांना ओरडावेच लागते. मी त्यांची मिस मेघा मॅम आहे ना, जस्ट लाईक your teacher. तिने आर्याला हळूच टपली मारली आणि आर्या खळखळून हसली. मेघा, बघ तुला ज्या मुलीने ते बक्षीस दिले ना, तिने किती छान इव्हिनिंग गाऊन परिधान केलाय आणि तुला ही सिल्कची सहावारी नेसायची होती. आईने नाक मुरडलेच. मेघाची आई बहुतेक फोटोतील प्रत्येकाच्या पोशाखाचे निरीक्षण करण्यात व्यस्त होत्या. पूर्ण बँक्वेट हॉलमध्ये निवेदिका आणि मेघा धरून इनमिन पाच सहा स्त्रियाच होत्या आणि त्यातील साडी नेसलेली फक्त मेघाच होती. आणि म्हणूनच आता साडी नको सूट घाल या वादविवाद स्पर्धेचे रणशिंग फुंकले जाणार होते. पण मेघाला सर्वात जास्त आश्चर्य या गोष्टीचे वाटत होते की मेघाची आई रिटायर्ड गणित विषय प्राध्यापक, ज्यांनी त्यांच्या तीस वर्षाच्या प्राध्यापकी पेशात कॉलेजमध्ये कायम साडीच नेसलेली, त्या आज मेघाला पाश्चिमात्य पोशाखांचे महत्त्व पटवून देत होत्या. ती फक्त गालातल्या गालात हसत होती.
आई, मी माझ्या साड्यांसोबत एकदम खुश आहे. तुला जर तुझ्या मॅथ्सच्या शिकवणीसाठी बिझनेस सूट घालायचा असेल ना तर तू जरूर घाल. बाबा काहीही बोलणार नाही. काय हो बाबा? मेघाने आईच्या गळ्यात मागून हात टाकत बाबांकडे बघून डोळे मिचकावले. अरे बाबा, मी गरीब पामर, मी कोण तिला अडवणार? मुख्यमंत्र्यांच्या इच्छेविरुद्ध जायची आमची काय बिशाद? असे म्हणत बाबांनी डोके पुस्तकामागे लपवले. त्यांच्या सौभाग्यवतीचे मोठे झालेले डोळे अन उंच झालेल्या भुवया टाळण्यासाठी. आर्या मोठ्याने हसली. बहुतेक तिने आपली आजी बिझनेस सूटमध्ये कशी दिसेल याचे कल्पनाचित्र मनात रेखाटले असावे. अगं पण मेघा, जिने तुला बक्षीस दिले खूपच तरुण दिसते ग. जेमतेम कॉलेज झाले असेल तिचे. तिने का बरं तुला बक्षीस दिले? कुणी प्रसिद्ध व्यक्ती नव्हती का बोलवली एवढे मोठे बक्षीस द्यायला? आईच्या या वाक्याने मेघाच्या डोळ्यासमोर त्याचा चेहरा तरळला. राजीव मेहरा, ग्रे सूट, पांढरा शुभ्र शर्ट आणि ग्रे टाय परिधान केलेला, रुबाबदार देखणे रूप, मुख्यत्वे करून लक्षात राहिलेले ते मिश्किल हसू अन जर्द तपकिरी डोळे. लांबून काळेभोरच वाटावे, पण मी जवळून पाहिलेले, खूप जवळून, माझ्या डोळ्यांवर रोखलेले. पडलेला मोबाईल उचलताना थोडेसे त्रासिक झालेले, पण मला स्टेजवर उभी बघून आश्चर्याने चमकलेले तेच डोळे. काळेपणात उठून दिसणारी ती तपकिरी छटा काही निराळीच होती. म्हणूनच बहुतेक खूप शांत होते ते डोळे अन तितकेच गहिरे, खोल डोहासारखे, आकर्षित करणारे, गुंतवून ठेवणारी नजर. पण मला हे सगळे का आठवत आहे? या विचाराने परत एकदा त्यांचा राग आला. प्रसिद्ध व्यक्ती, the great Rajiv Mehra, शिष्ट, आगाऊ, उद्धट, अहंकारी आणि आत्मकेंद्री. तिने मनातच विचार केला आणि सर्वांना घडलेली घटना थोडक्यात सांगितली. मेघा, अगं अशी कशी तू? सुप्रीम ग्रुपच्या सी एफ ओकडून बक्षीस घेण्यास नकार दिला तू आणि निवेदिकेकडून बक्षीस स्वीकारलेस. काय हा वेडेपणा? आईने कपाळावर हात मारला. आपली लेक कितीही मोठी झाली तरी जरा तिने सर्वमान्य निव नियमांना डावलून काही निर्णय घेतले तर तिची गणना वेड्यात होते. आज असाच एक नियम तिने मोडलेला. अहंकारी प्रसिद्ध व्यक्ती राजीव मेहराऐवजी सळसळत्या तरुणाईचे प्रतीक असलेल्या विशाखाला निवडून.
पण तो नक्की अहंकारी होता का? तशी चूक दोघांचीही होती. मी पण एकदम ओरडायला नको होते. पण नंतर मी सॉरी म्हणाले आणि त्याने मला बिनधास्त हॉटेलचा स्टाफ समजले. साडी नेसली म्हणून काय लगेच हॉटेल स्टाफ? ऐकून तरी घ्यायचे माझे. मग आला राग मला पण. मेघा आपल्याच विचारात मग्न. कविता, मी माझ्या लेकीला पूर्णतः ओळखतो. ते बक्षीस राजीव मेहरांकडून न घेण्याचे स्पष्टीकरण तिने दिले. ट्रॉफी कोणाकडून स्वीकारावी हा सर्वस्वी तिचा निर्णय होता. आणि असेही तिच्या मेहनतीचे चीज झाले हे महत्वाचे. ट्रॉफी मग कुणाकडूनही का मिळेना, आता उगाच त्यावर चर्चा नको. चला जेवायला बसूया. बाबा नेहमीच तिच्या बाजूने खंबीर उभे राहायचे आणि आजही ते आनंदी होते की मेघासाठी ट्रॉफीपेक्षा जास्त स्वाभिमान महत्वाचा आहे. त्यांची शिकवण ती नीट सांभाळत होती. आजी आणि मम्मा म्हणते की कोणीही माणूस लहान किंवा मोठा नसतो. कोणी सी एफ ओ असू दे किंवा पिऊन, सगळ्यांना आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे. त्या अंकलनी माझ्या मम्माला असं म्हणायला नको होते. आर्याने पण मम्माची बाजू घेतली. आता परत डोळे पाणावण्याची वेळ मेघाची होती. तिचे पिल्लू तिच्या मम्माची आठवण विसरले नव्हते. अगदी कालचीच गोष्ट तर वाटत होती. दुपट्यात गुंडाळलेली आर्या नर्सने जवळ आणून दाखवलेली. आणि दहा वर्ष भराभर धावत संपली सुद्धा. एक आई म्हणून आज मेघाला धन्य वाटत होते. महत्वाचा फोन घेण्यासाठी ती थोडी दूर झाली आणि आई बाबा आर्याची मजामस्ती दुरूनच पाहत होती. तिच्या आयुष्याचे आधारस्तंभ होते ते तिघे. कितीही मोठा आणि कितीही क्षुल्लक प्रॉब्लेम, पण ज्यांच्यासमोर मनमोकळेपणाने मांडता येईल असे बाबा सतत सोपे उपाय घेऊन हजर असत. त्यांच्याशी मेघाचे एक वेगळेच ट्युनिंग होते. ऑफिसमध्ये कितीही टेन्शन असू दे, कितीही किचकट प्रोजेक्ट हातात असू दे, डोक्याचा भुगा करणारे क्लायंट असू दे, सर्व काही एकदा बाबांशी बोलले की कसे छान वाटायचे. मग ते नेहमी त्यांचे काही जुने अनुभव सांगायचे बँकेतले, आणि सहज सोप्या पद्धतीने कितीही अवघड प्रश्नावर उत्तर मिळून जायचे. आईशी होणारी नोकझोक पण तितकीच हवीहवीशी होती. तिची काळजी करण्याची रीतच निराळी होती. आई जितकी हळवी तितकीच प्रॅक्टिकल होती. म्हणून सतत तुतुमेमे चालूच होती, कारण ते नातेच खट्टे मिठ्ठे होते.
आणि सर्वात मोठा ठेवा म्हणजे आर्या. अमर्याद आनंद, उत्साहाचा झरा, आशेचा किरण. आयुष्यात लढत राहण्यासाठी मिळणारी अविरत ऊर्जा म्हणजे तिची आर्या. गेल्या दहा वर्षातील दुर्दैवी घटना, काही वाईट प्रसंग, अगतिकता, काही उदासीन क्षण, पराभवाचे विचार, काही निराश हताश असे दिवस, या साऱ्याच आठवणी अचानक अंगावर धावून आल्या. पण जेव्हाही तिचे आयुष्य वावटळीत सापडले आहे असे जाणवायचे, हे तिच्या आयुष्यातील तीन आधारस्तंभ तिला डगमगू द्यायचे नाहीत. त्यांच्यासाठीच ती खंबीरपणे उभी होती, लढत होती, न थकता, न हार मानता. जेवण तयार आहे. राधाताईंच्या हाकेने ती आठवणीतून बाहेर आली. पाणावलेले डोळे अलगद टिपले. सर्वांना जोडून ठेवणारी प्रेमळ कडी राधाताई. रक्ताचे नाही पण ऋणानुबंधांचे नाते. आर्याच्या जन्मापासून सोबत, आणि आता त्यांच्याशिवाय घरात कुणाचे पानसुद्धा हलत नाही. आर्याच्या हातातील ट्रॉफी, शेजारी मेघा, राधाताई आणि आईबाबा. सेल्फीसाठी परफेक्ट क्षण. हे फक्त मेघाचे यश नव्हते, हा कुटुंबाचा विजय होता. विधात्याचे मनोमन आभार मानून मेघा कृतार्थ होती. गप्पा गोष्टी, थट्टा मस्करीला जेवताना उधाण आलेले. वाट्या चमच्यांच्या आवाजात खळाळते हसू मिसळलेले. आईच्या प्रसिद्ध गुलाबजामने जेवणाची सांगता झाली. शेवटी कुठलेही यश गोडधोड केल्याशिवाय अपूर्णच, नाही का? मध्यरात्र होत आलेली. आर्यासोबत पोटभर गप्पा करून तिला झोपवून ती पुन्हा बाहेर येऊन तिच्या आवडीच्या जागी बसलेली. मनातला कोलाहल शांत करावा या विचाराने आकाशाकडे बघू लागली. आकाश आज जरा जास्तच धूसर जाणवले. थोडेसे ढगाळलेले, गढूळलेले, चंद्रप्रकाशाचा अभाव. अनाज तारेही दृष्टीस पडेनात. सतत चमकणाऱ्या अन झगमगणाऱ्या मुंबई शहराच्या आकाशात ताऱ्यांना फारसे स्थान नव्हते. ते सर्व तारे जणू जमिनीवर अवतरून त्यांनी एक एक घराचा ताबा घेतलेला. अवतीभोवतीच्या टोलेजंग इमारतीत अन बुटक्या ठेंगण्या चाळींमध्ये ते तारे विसावलेले. काही प्रखर तर काही शीतल, काही चमचमणारे तर काही स्थिर, तर काही काळोखात गुडूप झालेले. बॅगमधून लॅपटॉप बाहेर काढताना तिची नजर कोपऱ्यातल्या टेबलवर ठेवलेल्या ट्रॉफीवर गेली. डोक्यावरच्या दिव्याच्या पिवळसर प्रकाशात ती न्हावून निघालेली. ती स्वीकारताना जेव्हा तिने प्रेक्षकांकडे पाहिलेलं, तिचे पाणावलेले डोळे त्याला शोधत होते.
आज तू इथे हवा होतास समीर, असे मनातच म्हणत होते. अन अचानक काहीतरी आठवले. Megha, great achievement darling, you did it, I am proud of you. Indian Institute of Management I I M बँगलोरच्या पदवीदान समारंभात मेघाला उचलून घेणारा समीर आनंदाने नाचत होता. तिच्या एका हातात एम बी ए फायनान्सचे सर्टिफिकेट आणि गळ्यात मेडल. आई बाबा प्रेक्षकात बघून हा आनंद सोहळा पाहत होते. समीर, मला खाली उतरव, सगळेजण पाहत आहेत. ती खुश होती, पण तेवढीच लाजून चूर. हे, मी माझ्या वाईफला उचलून घेऊ शकतो, ओके? त्याचा नेहमीचाच मिश्किल आवाज. बघ ना, पण मला त्यांनी मिसेस मेघा समीर अय्यर असं संबोधले असते तर मला जास्त आवडले असते. पण तुझ्या हट्टापुढे कोण काय करणार? माझे व्यावसायिक नाव बदलायचे नाही. काय पण तुझा हट्ट? तिचा नाराजीचा स्वर. तिला खाली ठेवत, तिचा चेहरा दोन्ही तळव्यात हळुवार धरत, तिच्या डोळ्यात डोळे मिसळून प्रेमाने तो म्हणाला, मेघा, तुझे शैक्षणिक आणि व्यावसायिक यश ह्यात अय्यर या आडनावाचे काहीच योगदान नाही. हे यश फक्त तुझे आहे, तुझ्या मेहनतीचे, तुझ्या आईबाबांच्या संघर्षाचे. समीर अय्यरशी लग्न केले म्हणून तू स्वतःचे अस्तित्व कधीच विसरू नकोस. Megha Joshi, your name is your identity. Megha Joshi हे नाव ही तुझी ओळख आहे, ती कधीही गमावू नकोस. उद्या मी असेन नसेन, पण मेघा जोशी हे नाव कायम असेल. तिचे डोळे पाणावले. तिने त्याला घट्ट मिठी मारली. मॅडम, आता कोणी बघत नाहीये का? मला मघाशी ओरडलीस ना? आणि अजून एक, तुला मिसेस अय्यर म्हणण्याचा हक्क फक्त आणि फक्त मला आहे, असे म्हणत त्याने तिचे अश्रू टिपले. ओके मिस्टर अय्यर, आता निघूया का? Let's celebrate. आई बाबा वाट बघत आहेत. एकमेकांच्या हातात हात गुंफून ते निघाले. रस्त्यावरून जाणाऱ्या रुग्णवाहिकेच्या कर्णकर्कश आवाजाने शांतता भंग पावली. ती आठवणीतून सत्यात अवतरली. ट्रॉफीकडे बघत ती मनातच म्हणाली, डिअर हजबंड समीर, हे अवॉर्ड तुझ्यासाठी. तू होतास तिथे कुठेतरी उभा, त्या समारंभात, कुठेतरी कोपऱ्यात, माझ्याकडे प्रेमाने बघत, आनंदाने हसत, जल्लोषात उड्या मारत. फक्त मला दिसला नाहीस, मिठीत घेतले नाहीस, तुला स्पर्श करू शकले नाही. तिने डोळे मिटले अन अश्रू गालावर ओघळले.
शेवटचे एकदा बाहेर बघून एक निश्वास सोडला आणि लॅपटॉप उघडला. काम, काम आणि काम. मनाला भूतकाळापासून रोखण्याचा उत्तम उपाय. शरीर थकेपर्यंत, डोळे आपोआप मिटेपर्यंत काम करत राहा. रात्र ही अगदी योग्य वेळ. नीरव शांतता, महत्त्वाचे रिपोर्ट्स पूर्ण करण्यासाठी. गेले अनेक वर्ष ती हेच करत आलेली. झोपेला दुय्यम स्थान देत कामच सर्व काही आहे असे स्वतःला बजावत. त्या भयाण रात्रींनी तिच्या रात्री गढूळलेल्या होत्या. झोपेला त्यात जागाच नव्हती. तिला असह्य होत होत्या त्या रात्री. एकटीनेच तळमळत घालवलेल्या त्या रात्री. त्याच्या आठवणींच्या त्या रात्री. आज तुझ्या विना मी एकाकी या रात्री.